मड्डी वस्ती जुना तुळजापूर नाका इथं राहणाऱ्या एका युवतीचं अपहरण करण्यात आलं असून याबाबत जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे.
श्रुती संतोष कोळी, वय 17, राहणार मड्डी वस्ती, जुना तुळजापूर नाका, सोलापूर या तरुणीला दिनांक 17 मे रोजी तिच्या राहत्या घराजवळून कोणीतरी अज्ञात इस्मानं कशाचं तरी आमिष दाखवून फूस लावून पळवून नेलं. याबाबत प्रीती संतोष कोळी, वय 38 यांनी दिलेल्या फिर्यादीवरून जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अपहृत मुलीचं वर्णन याप्रमाणे: रंग गव्हाळ, बांधा सडपातळ, उंची 5 फूट, वेणी घालते, अंगावर लाल रंगाचा पंजाबी ड्रेस, करड्या रंगाची पॅन्ट, पांढऱ्या रंगाचा स्टोल, चेहरा गोल, भाषा मराठी, शिक्षण इयत्ता 12वी. या वर्णनाची मुलगी कोणाला आढळून आल्यास अथवा माहिती मिळाल्यास त्यांनी जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात police head constable ND Salunke यांच्याशी 9011415999 या मोबाईल नंबरवर संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आलं आहे.